Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा कायम उघडा असतो. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, अपेक्षा असतील ती स्वामींजवळ तुम्ही बोलून दाखवा. स्वामी तुम्हाला नक्की तारतील, संकटातून नक्की मार्ग दाखवतील. म्हणजेच काय, तर स्वामींना आतुरतेने साथ घाला. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन येत्या 14 डिसेंबरला आता दत्तजयंती आहे. या काळामध्ये आपण उपाय किंवा सेवा ह्या नक्की करायच्या आहेत, म्हणजेच त्या खूप प्रभावी फलदायी ठरत असतात. या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटींनं कार्यरत असतं, त्यामुळं आपण जी काही सेवा करत असतो तर ती प्रभावी ठरतेच. आता मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांनी दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची अनेक सेवा केलेल्या आहेत आणि त्यांना अनुभव देखील आलेले आहेत. तुम्हाला देखील अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही देखील श्री स्वामी समर्थ महाराजांची, श्री दत्त महाराजांची सेवा ही जरूर करा. आता प्रत्येकाला सेवा करणं शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा कोणी बाहेर कामासाठी जावं लागतं, कोणी ऑफिसला जात असतं किंवा इतरही काही कामं असतात, त्यामुळं प्रत्येकाला सेवा करणं जमत नाही किंवा शक्य होत नाही. तसेच प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करू वाटते, कारण की गुरुचरित्र पारायणाचे तेवढे महत्त्व देखील आहे. तर आता आपल्याला गुरुचरित्र पारायण संपूर्ण करणे जर शक्य होत नाही तर आपल्याला या दत्तजयंतीपर्यंत अशी एक सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र वाचनाचे फळ मिळेल, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल, आपल्या इच्छा पूर्ण होतील. तर कोणती सेवा करावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. आता काहींना असं वाटतं की सेवा करून काय होणार, माझी इच्छा पूर्ण झाली नाही किंवा आपल्यावरती जी काही संकट आहे तर ती येतच आहेत. पण वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही. म्हणजेच काय, तर आपल्याला आपल्या कर्माचे भोग हे भोगावेच लागतात आणि आपले कर्म संपल्यानंतर भक्ती जी काही आपण करत असतो तर त्या भक्तीमुळे आपल्यावर जे काही येणारे संकट असतील त्या संकटांचा वेग मात्र नक्की कमी करता येतो. स्वामींवर आपली श्रद्धा व विश्वास हा अतूट असला पाहिजे. अगदी तुम्ही कोणतीही सेवा करा, मग स्वामी चरित्र सारामृत पठण करा किंवा तारक मंत्राची सेवा करा किंवा गुरुचरित्र पारायण करा, पण आपला विश्वास हा अतूट असला पाहिजे. आपली एखादी इच्छा पूर्ण झाली किंवा झाली नाही तरीही आपण स्वामी महाराजांसमोर रडतो, त्यांच्यासोबत भांडतो देखील, पण खरं तर ते आपलं चांगलंच बघतात. एखादी गोष्ट जर आपल्यासाठी चांगली असेल तर ती आपल्याला नक्कीच देतात किंवा त्या गोष्टीसाठी जर उशीर लागत असेल तर एखादी गोष्ट आपल्यासाठी आत्ता चांगली असेल पण पुढे जाऊन जर ती आपल्याला वाईट असेल तर स्वामी महाराज ती गोष्ट आपल्याला कधीही देत नाही. त्यामुळे फक्त तुम्ही हा विश्वास अतूट ठेवा, तुमची इच्छा मनोकामना नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील.
आता आपल्याला गुरुचरित्र ग्रंथामधला एक अध्याय हा वाचायचा आहे. तर आपल्याला बघा तो कोणता आहे किंवा त्याच्यासाठी काय नियम आहेत हे तुम्हाला हे पुढे सांगणारच आहे. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्यामुळे एखाद्या गंभीर संकटातून मार्ग सापडतो. ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी, आजार याच्या वाचनाने दूर होतात. मनुष्य दुःखातून मुक्त होतो. गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं. घरामध्ये आनंद, चैतन्याचं वातावरण निर्माण होतं. पितृदोष असेल, वास्तुदोष असेल याच्यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केलं जातं. त्यांना अनुभवसुद्धा येतात. लग्न, शिक्षण, करिअर यावर जर काही अडचणी असतील तर वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगत असतात. गुरुचरित्र पारायण करा. गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर गुरुचरित्रामधील आपण 9वा अध्याय पठण करायचा आहे. हा 9वा अध्याय कधीपासून पठण करायचा आहे तर बघा, 21 दिवसांची तुम्ही सेवा करू शकता किंवा 11 दिवसांची सेवा केली तरी पण चालेल. आपल्याला 25 नोव्हेंबरपासून ही सेवा करायची आहे. अगोदर आपण संकल्प करायचा आहे की मी 21 दिवसांची सेवा करणार आहे. मग यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायचा आहे आणि हे घेऊन आपण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये जायचं आहे. तिथं गेला तरी चालेल, पण त्यानंतर तुमची जी काही इच्छा, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना मनापासून सांगायची आहे, श्रद्धेने सांगायची आहे. तसेच मी कोणती सेवा करणार आहे, मग मी गुरुचरित्र पारायण करणार आहे किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठण करणार आहे किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पठण करणार आहे, जे काही आहे ते आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर नारळ आणि खडीसाखर आपण तिथे ठेवायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. संकल्प घेताना आपण आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तुमचं गोत्र सांगायचं आहे, तसं तुम्ही कोणती सेवा करणार आहात ते देखील सांगायचं आहे. त्यानंतर ही पाणी आपल्या ताम्हणामध्ये सोडायचं आहे. अगदी तुळस सोडून कोणत्याही झाडाला हे पाणी तुम्ही टाकू शकता आणि गुरुचरित्रामधील 9वा अध्याय पठण करायचा आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्या, आसन घेऊन बसायचं आहे. रोज गुरुचरित्रामधील 9वा अध्याय तुम्ही पठण करायचा आहे. आपण एक वेळ ठरवायची आहे आणि मग तुम्ही सकाळी सेवा करू शकता, पण संध्याकाळी सेवा करू शकता, पण फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळामध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, कारण या काळामध्ये स्वामी महाराज हे भिक्षेला गेलेले असतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला या वेळेत करता येणार नाहीत. त्यामुळं तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीनं ही सेवा केली तरी चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, आई, वडील कुणीही केला तरी चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर सेवा करायची नाही. मासिक धर्माचे जे काही 4-5 दिवस आहे या दिवसांमध्ये आपण हा अध्याय पठण करायचा नाही. तिथून पुढे तुम्ही ती कंटिन्यू करू शकता. जर आपल्याला परत तुम्ही 21 दिवस कंटिन्यू करू शकता. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर अशा महिला व पुरुषांनी एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. आपण एक श्लोकी गुरुचरित्र पठण केलं तरी पण आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळत असतं. आता हे एक श्लोकी गुरुचरित्र अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हाही तुम्ही सेवा करू शकता. सकाळी देखील करू शकता, सायंकाळी केलं तरी पण चालेल. ही सेवा करण्यासाठी आधी आपण संकल्प करायचा आहे. तुम्ही 21 दिवसांची किंवा 11 दिवसांची सेवाही करू शकता.
आता देवघरामध्ये अगोदर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. आता एक श्लोकी गुरुचरित्र अत्यंत साधे सोपे आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंजग्राम अंतरे तीर्थे हिंडत पातला, बिलवडीहुनी संगमा तेथून मठ गाणगापुरी, वसे वारी दिनांचे श्रम या सेवेसाठी. असं जास्तीत जास्त तुम्हाला 15 मिनिटे किंवा अर्धा तास तुम्हाला द्यायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे जर शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आपण जर ही सेवा केली तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळते, आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असतो. आपण जी काही सेवा करणार आहोत या सेवेमध्ये आपल्याला कुठंही खंड पडू द्यायचा नाही. मग एक दिवस सेवा केली नाही तर दुसऱ्या दिवशी केली नाही असं करायचं नाही, तर आपल्याला रोज ही सेवा करायचीच आहे. आता ज्यांच्याकडे वेळ नसेल स्वामी सेवा करण्यासाठी तर अशा व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला स्वामी सेवा करण्यासाठी मार्ग दाखवायचा आहे. मग तुम्ही एखाद्या व्यक्तीला स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ देऊ शकता, गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ खरेदी करून दिला तरी पण चालेल. त्या व्यक्तीने जर तो ग्रंथ वाचला तर त्याचे देखील पुण्यफळ हे तुम्हाला प्राप्त होत असते. पण अशाच व्यक्तीला ग्रंथ द्यावा की जी व्यक्ती ती ग्रंथ वाचू शकेल. तसे सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्यानं एकदा का स्वामी मार्गाला मांडलं किंवा स्वामी मार्गात आला की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी ही स्वामी महाराज घेतात. आणि जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे तुम्ही ही देखील सेवा करू शकता. तसे ज्यांच्याकडे वेळ नसेल अशा व्यक्तींनी फक्त श्री Swami samarth Shri Swami samarth या मंत्राचा जप तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा करत राहायचं आहे. जसजसा जप वाढत जातो तस तशी परिस्थिती देखील सुधारत जाते. 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसते. पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते व आपल्याला धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते. आपल्या चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. म्हणजेच प्रत्येकानं हा जो काही उपाय आहे तो नक्की करावा. घरामध्ये इतर कोणतंही काम करत असू द्या, काम करता करता तरी तुम्ही श्री Swami samarth श्री Swami samarth Shri Swami samarth या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तेव्हा पुन्हा एकदा भेटू नवीन अशाच एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.